झालं तुमचं नाही? काय व्हायला, आमची मनं चंचल व्हायला लागली. विषय असा चालला, मन विषयाकडे धावतं ते सुखाच्या अपेक्षेने धावतं, बरोबर? सुखाचा विषयातून संकल्प करणं आणि विषयाच्या अप्राप्तीत त्याचा विकल्प निर्माण करणं हा मनाचा स्वभाव आहे. संकल्प विकल्पात्मकम इदम अंतःकरणम मनः. मनाची व्याख्या काय आहे? संकल्प विकल्प करणारं अंतःकरण म्हणजे मन आहे. या मनाला विषय दिला की ते मन एक विषय भोगून लगेच दुसऱ्या विषयाची मागणी करतं. विषयच नाही दिला तर ते मन आपल्याला खातं. मग काय केलं पाहिजे? जर ते सुखाच्या अपेक्षेने विषयाकडे जात असेल तर मनाला असा विषय दिला पाहिजे की ज्या विषयातलं सुख संपत नाही. आणि जगतामध्ये सुख हे विषयाच्या अनुषंगानं किंवा विषयामध्ये राहतच नाही असा नियम आहे वेदांताचा. जर विषयामध्ये सुख राहिलं असतं तर जगतामध्ये सगळ्यांना एकच विषय आवडायला पाहिजे होता, तसं होत नाही. जगामध्ये सगळ्यांनाच लाडू आवडतो असा नियम आहे का? सगळ्यांनाच गुलाबजाम आवडतात हा नियम आहे का? कुणाला तिखट आवडतं, कुणाला खारट आवडतं, कुणाला गोड आवडतं, कुणाला आंबट आवडतं. प्रत्येकाच्या आवडीचे विषय वेगवेगळे असतात. एकाच विषयामध्ये सुख राहू शकत नाही. बरं, एकाच माणसाला एक विषय सातत्याने दिला तरी तो तरी त्याला नित्य आवडतो का? हां, असं होत नाही, असं होत नाही. एकच विषय रोज एकच पदार्थ, आमटी, त्याला आम्ही वारकऱ्याचं जेवण म्हणतो.
आमच्याकडे त्याला करवती जेवण म्हणतात. करवती मराठवाड्यामध्ये आमच्याकडे करवती जेवण, करवती वारकऱ्याचं जेवण करवती जेवण असतं. करवती म्हणजे काय? करवत बघितली का सुताराकडची? ती करवत अशी सरळ चालते, इकडं जात नाही इकडं जात नाही. एकदा सुरू झाली की सरळ भाजी भाकरी भाजी भाकरी, इकडं चटणी नाही, इकडं लोणचं नाही, इकडं आमटी नाही, कुछ नाही. वारकऱ्या आता हे पूर्वीच्या वारकऱ्याचं सांगतो बरं, आताचा वारकरी त्याला एकादशीला सुद्धा पंचपक्वान्नाचा अपवाद नाही. बघा सासवडला, आता सासवडला बघा पंक्तीचे थाट. आता एकादशीला सुद्धा आम्हाला गोडाशिवाय फराळ नाही महाराज, इतके आम्ही आता सुखसंपन्न झालो वारकरी, नाही का? पण पूर्वीचा वारकरी त्याला काही नाही, तेवढ्या पुरतंच. एकच विषय रोज दिला चालत नाही, विषय बदलून दिला चंचलत्व येतं, एकच विषय दिला कंटाळा येतो, विषयच नाही दिला मन खातं. मग अनेक विषय दिले चालत नाही. मग काय केलं पाहिजे? असा विषय मनाला दिला पाहिजे की ज्या विषयातलं सुख संपत नाही. कोणता विषय? आता मला बाकीचं लांबवायचं नाही, विषयात सुख आहे का नाही याची चर्चा मी आता करत नाही, पण जगतामध्ये असा कोणता विषय आहे की ज्याचं सुख संपत नाही? सांगा. एकच विषय, विषय तो त्यांचा बस, नावडे जन धन माता पिता बस. तुकोबाराय बोलतात काय नाही, भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले अशापाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण. नारायण हा विषय, नारायण हा विषय. काय होतं विषय देण्यापेक्षा आता थोडंसं त्याचं मानसशास्त्रीय विश्लेषण जर करायचं झालं.